रिसोड येथील उत्तमचंद बगडिया कला व वाणिज्य महाविद्यालयात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनाचं औचित्य साधून प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद कुमार नंदेश्वर यांनी राज्यशास्त्र विभागाद्वारे माहिती अधिकार जागृती कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक संजय टिकाल, प्रमुख अतिथी काशीबाई मगनलालजी बगडिया बहुउद्देशीय सोसायटीचे सचिव श्री विठ्ठल वसू व रिसोड दिवाणी फौजदारी न्यायालयातील ॲडव्होकेट श्री प्रभाकर चोपडे हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून झाली. राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद कुमार नंदेश्वर यांनी जागृती कार्यक्रमाचे उद्देश व माहिती अधिकार निर्मितीची प्रक्रिया आपल्या प्रास्ताविकातून विशद केली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी संस्थेचे सचिव श्री विठ्ठल वसू साहेब यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील व भारतातील माहिती अधिकाराची स्थिती आपल्या भाषणातून विशद केली. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक रिसोड दिवाणी व फौजदारी न्यायालयातील ॲडव्होकेट श्री प्रभाकर चोपडे यांनी माहिती अधिकार कायद्यातील विविध तरतुदींचे विस्तृत विश्लेषण करून आजच्या काळात त्याची उपयोगिता व महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. माहिती अधिकाराद्वारे समाजहित मोठ्या प्रमाणात साध्य केलं जाऊ शकतं, असं त्यांनी आपल्या भाषणात प्रतिपादित केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील कर्मचारी डॉक्टर किरण बुधवंत, डॉक्टर अजबराव वानखेडे, डॉक्टर जयंत मेश्राम, प्राध्यापक बोंडे, प्राध्यापक ज्ञानेश्वर मुंडे, प्राध्यापक सुभाष पांढरे, प्राध्यापक गजानन कदम, प्राध्यापक प्रज्ञापती, प्राध्यापक वानोरे, सुनील चराटे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन उर्मिला गिरी, आभार वैष्णवी घोडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अभिषेक लोहरे, शुभम कुकसे, अभिषेक तळेकर, आरती पोळकर, सविता देवारे, प्रज्ञा कांबळे यांनी सहकार्य केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.